या विश्वामध्ये मी एकमेव श्रेष्ठ धनुर्धर आहे. मी इतका सामर्थ्यवान आहे की यातल्या एकालाही जगू देणार नाही. आणि हा रक्तपात थांबायचा असेल तर तो सुद्धा मीच स्वसामर्थ्यानं थांबवू शकतो. इतकी मोठी या अर्जुनाच्या भ्रमाची मान्यता आहे. त्यांच्या प्रती मोह आहे, त्यानं भ्रमित झालेला तो आहे. आणि स्वतःचा विचार करण्यापेक्षा या जगाचं कल्याण मीच करू शकतो हा विचार करणारा अर्जुन आहे. माऊली ज्ञानोबाराया या अर्जुनाच्या स्थितीचं, त्याच्या मनाचं, त्याच्या वृत्तीचं वर्णन करत असताना तो अर्जुन इतरांकडे कोणत्या वृत्तीनं पाहतोय? हे अभिमानामध्ये भुलले, हे अभिमानाच्या नशेत भुललेले आहेत. जरी पा संग्राम आले, हे जरी युद्धाला जरी आलेले असतील ना, तरी यामध्ये मीच काय एक तो जाणताय, ज्ञानी आहे, श्रेष्ठ धनुर्धर आहे. आणि यांना वाचवण्याची, हे युद्ध थांबण्याची जबाबदारी जणू काय ही माझी एकट्याचीच आहे. इतकं माझ्याच सामर्थ्य आहे. असा भ्रम, असा मोहानं निर्माण झालेला भ्रम त्या अर्जुनाच्या मनामध्ये आहे. आणि मग त्या मोहापायी, त्या भ्रमापायी अर्जुन म्हणतो, तरी आम्हाहित आपुले जाणावे लागेल. रामकृष्ण हरी.